तिथीनुसार छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी होत असताना नवी मुंबईतील वाशी येथे छत्रपती शिवाजी महाराज चौकात शिवकालीन शस्त्रास्त्र आणि मुळी लिपीमधील कागदपत्रांचे प्रदर्शन भरवण्यात आले असून महाराजांनी आपल्या प्रत्येक कामात वापरलेल्या सोळाव्या शतकातील अनेक वस्तूवर या ठिकाणी शिवभक्तांना दर्शन घेण्यासाठी आणि पाहण्यासाठी ठेवण्यात आले आहेत आपल्या देशामध्ये छत्रपती शिवाजी जयंती दोन वेळा करतात एकोणीस फेब्रुवारी ही सरकारी जयंती आहे आणि तिथीप्रमाणे आता अठ्ठावीस मार्च उद्या ही जन्मतिथी आपण साजरी करणार आहोत या जयंतीचा संपूर्ण देशामध्ये महाराष्ट्रामध्ये जगामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती उत्सव साजरा होणार आहे आम्ही या शिवाई चौकामध्ये नवी मुंबईसाठी एक सार्वजनिक शिवजयंती उत्सव साजरा करतो त्याच्यामध्ये लोकांचा खूप मोठ्या प्रमाणावर ते सहभाग असतो आणि म्हणून आम्ही गेले पाच सहा वर्षामध्ये या ठिकाणचा अभ्यास करून लोकांना आणखीन काहीतरी पाहिजे जे, जे लोक सामाजिक सेवा करतात किंवा छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करतात त्यांच्याकडून लोकांची काहीतरी अपेक्षा आहे आणि म्हणून आम्ही सगळ्यात पहिल्यांदा हा जो विचार केला तो शिवकालीन शस्त्र प्रदर्शन शिवकालीन शस्त्रप्रदर्शन आपण सर्व म्हणतो परंतु त्या प्रत्येक गोष्टीला एक टेक्नॉलॉजी आहे काहीतरी टेक्नॉलॉजी आहे ती आपल्या आपली शस्त्र ही सर्व घोड्यावरती वापरली जात होती आपण लढाई घोड्यावरून करायचं मग ती शस्त्र कशा आकाराची होती उलट इंग्रजांचे शस्त्र आपली आपली तलवार ही सरळ होती इंग्रजांची तलवार ही तिला कव आहे वळण आहे असा फरक आहे त्यामध्ये ही शस्त्र साधारणपणे विश्वसन अडीच हजार वर्षाचे आहेत अडीचशे वर्ष आणि आज ती इंग्रज गेल्यापासून छत्रपती शिवाजी महाराजांचा जो काळ आहे त्या काळापर्यंत पासून इंग्रज जाईपर्यंत जे शस्त्र होती ही शस्त्र आपण या ठिकाणी आणली आणि त्याचं विश्लेषण करण्यासाठी एक एक्सपर्ट म्हणून याच्या मागचा भूमिका अशी आहे की जे विद्यार्थी इतिहास शिकू इच्छितात किंवा इतिहासाचे अभ्यास करतात किंवा जे लोक या ठिकाणी इतिहासाचे संशोधक आहेत त्यांना या ठिकाणी येऊन या गोष्टी पाहण्यास मिळाव्यात अभ्यास करण्यास मिळावा हा त्यातला प्रामाणिक हेतू आहे आणि म्हणून आम्ही यावर्षीपासून हे शस्त्र शस्त्र प्रदर्शन या ठिकाणी ठेवलेलं आहे सकाळपासून मी पाहिलं सकाळी आम्ही दहा वाजता याचं मी उद्घाटन केलं आणि सकाळपासून मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी गर्दी आहे आताही आपण पाहिलं की मुलं आहेत मोठी माणसं आहेत महिला आहेत पुरुष आहेत या सर्वांनी येऊन या शस्त्र प्रदर्शनाचा लाभ घेतलेला आहे मला खूप आनंद आहे आमचे सर्व सहकारी या ठिकाणी काम करत आता खरं निवडणुकीची आचारसंहिता असल्यामुळे आमच्यावर काही बंधन आहेत परंतु आमची एक रजिस्टर संस्था आहे त्या रजिस्टर संस्थेच्या माध्यमातून आम्ही हा कार्यक्रम या ठिकाणी करतोय काही अडचणी आहेत परंतु या अडचणी दूर करून त्याच्यावरती मात करून आम्ही शिवजयंती तिथीप्रमाणे या ठिकाणी साजरी करतो आहे माझं सर्व लोकांना एक आव्हान आहे विनंती आहे की आपण सर्वांनी या प्रदर्शनाचा लाभ घ्यावा आणि शिवजयंतीच्या दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घ्यावं अशी विनंती आहे नमस्कार वेद इतिहासाचा शिवकालीन शस्त्र नाणी आणि मोडीलिपी प्रदर्शनामध्ये आज वाशी या ठिकाणी शिवजयंतीनिमित्त प्रदर्शन भरवलं गेलेलं आहे या प्रदर्शनामध्ये साधारण पन्नास हे शस्त्र प्रदर्शन जे आहे हे सोळाव्या आणि सतराव्या शतकातली सगळी शस्त्रं इथे प्रदर्शनामध्ये ठेवलेली आहेत आणि साधारण एक पन्नास ते चाळीस ते पन्नास प्रकारच्या तलवारी इथे आहेत विविध प्रकारचे लहान शस्त्र म्हणजे कटार असतील किंवा बिचव्या असेल वाघनखं असतील अशा प्रकारची शस्त्र इथे प्रदर्शनामध्ये ठेवलेली आहेत तर ही जी शस्त्रं आहेत ही सगळी संपूर्ण भारतातून ही भारतातून वापरली गेलेली सगळी त्या काळातली शस्त्रं आहेत विविध प्रकारचे भाले इथे तुम्हाला प्रदर्शनामध्ये बघायला मिळतील तसंच काही नाणी आहेत छत्रपती शिवाजी महाराजांची छत्रपती शिवाजी महाराजांचा जेव्हा राजाभिषेक झाला त्यावेळी जी दोन नाणी पाडली गेली ते म्हणजे स्वराज्याचा होन त्याच्यावरती श्रीराजा शिव जो सोन्याचा होता आणि तसंच दुसरी शिवराई जी तांब्याची होती ती या प्रदर्शनामध्ये ठेवलेली आहे आणि काही मोडीलिपीतली पत्रं आहेत जी शिवकाळामध्ये जी पत्र जी लिपी वापरत होती जसं आज आपण देवनागरी लिपी वापरतो तसंच जी मोडीलिपी जी शिवाजी महाराजांच्या काळात वापरत होती ती वाप मोडी लिपीतली पत्रं इथे काही प्रदर्शनामध्ये ठेवली आहेत तर मी वासिकरांना आवाहन करीन की जास्तीत जास्त लोकांनी या प्रदर्शनाला भेट द्या आणि आपल्या मराठ्यांचा इतिहास समजून घ्या धन्यवाद माझं नाव राहुल मुरलीधर आहे राहणार बदलापूर सेंट्रल प्रोविन्शियल स्कूल अँड ज्युनियर कॉलेज शिक्षा पाय अपसंस्कार रेसिडेन्शियल स्कूल फॅसिलिटीज लायब्ररी लॅबोरेरीज कम्प्युटर रूम डिजिटल क्लासरूम्स म्युझिक Vocal and instrumental, dance, classical and western, sports, indoor and outdoor. Central Provincial School and Junior College. 38 Vedahari Outer Ring Road, Post Besar, Nagpur. Our branches at Rameshwari and Vedahari. Contact number 7276066999 and 7276055999. Central Provincial School and Junior College.